नमस्कार, मी माया, Maya's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण वाळवणातील दुसरा प्रकार बघणार आहोत, तो म्हणजेच वाफेवरचे साबुदाणा पापड. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक बाऊल घेतलेला आहे. या बाऊलमध्ये आपल्याला एक वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. आता हा साबुदाणा आपल्याला 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता साबुदाणा मी इथे धुवून घेतलेला आहे. आता या साबुदाणामधले 2 भाग मी करणार आहे, म्हणजे 2 वाट्यांमध्ये आता आपल्याला थोडं थोडा हा साबुदाणा काढून घ्यायचा आहे. आता दुसऱ्या वाटीमध्ये पण मी थोडा साबुदाणा काढून घेते. आणि आता आपण यामध्ये पुरेसं पाणी घालायचं आहे, म्हणजे 2 बोटं बुडतील इतकं यामध्ये पाणी घालायचं आहे. आता सगळ्या दोन्ही वाट्यांमध्ये पण मी घालून घेते. पाणी घातल्यानंतर एका वाटीमध्ये मी केशरी रंग घालत आहे आणि दुसऱ्या वाटीमध्ये हिरवा रंग घालत आहे. आपण ज्या पापड्या बनवणार आहोत त्या थोड्याशा रंगीबिरंगी बनवणार आहोत. तर अशा पद्धतीने रंग घातल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने मी मिक्स करून घेते. आणि आता आपण हे 5 ते 6 तासासाठी अशाच पद्धतीने ठेवायचं आहे, म्हणजे भिजवत ठेवायचं आपल्याला हा साबुदाणा. आणि इथे तुम्ही बघू शकता 6 तास झालेले आहे आणि आपला साबुदाणा छान असा फुलला आहे. आणि आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. अगदी चिमूटभर आता आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे, म्हणजे चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता छान आता हे सर्व मिक्स करून घेऊया. आणि आपला साबुदाणा पण छान असा भिजला गेलेला आहे. आता यापासून आपण पापड करायला घेऊया. हे पापड आता आपण वाफेवर करणार आहोत. यासाठी इथे चाळणी घेतलेली आहे आणि चाळणीला मी खालून तूप लावून घेतलेलं आहे. तुम्ही तुपाच्या ऐवजी तिथे तेलसुद्धा लावू शकता. आणि अशा पद्धतीने मी इथे बांगड्यांचा वापर करणार आहे आणि या बांगड्यांच्या आकारामध्ये आपण या पापड्या बनवणार आहोत, म्हणजे जेणेकरून आपल्या ज्या पापड्या आहेत त्यांचा आकार एक समान राहील. तर इथे जरा आपल्या बांगड्या जरा लहान साईजच्याच आहेत म्हणून थोडीशी जरा मला मुश्किल होते, पण तुमच्याकडे जर का मोठ्या साईजच्या असतील तर त्या वापरून घेऊ शकता. या ज्या बांगड्या आहेत त्या काचेच्या नाही आहेत तर मेटलच्या आहेत. तर मी या वाफायला ठेवणार नाही आहे, फक्त आकार देण्यापुरतेच मी ठेवलेले आहेत. आणि या बांगड्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता सगळ्या बांगड्यामध्ये आता आपण हा साबुदाणा अशा पद्धतीने व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता सर्व बांगड्यांमध्ये मी साबुदाणा छान असा पसरवून घेतलेला आहे आणि अगदी अलगद आपल्याला या बांगड्या काढून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता. आता मी ह्या सर्व बांगड्या काढून घेते. आणि आता आपण ही चाळणी गॅसवरती ठेवायची आहे. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे ऑलरेडी, त्यामध्ये पाणी वाफायला ठेवलेलं आहे. पाणी छान उकळलेलं आहे आणि यावरती आपल्याला ही चाळणी वाफायला ठेवायची आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनटं आपल्याला याला वाफ द्यायची आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता 5 मिनटं झाले आहे. 5 मिनटामध्ये आपल्या पापड्या तयार झालेल्या आहेत. इथे मी तुम्हाला एक पापडी काढून दाखवते.
अशा पद्धतीने आपल्याला हे काढायची आहे. बघा वाफली आहे छानपैकी. आता ह्या सर्व आपण काढून घेऊया. इथे सर्व पापड्या मी काढून घेतलेल्या आहेत आणि एका प्लास्टिकच्या कागदावरती अशा पद्धतीने पसरवून घेतलेल्या आहे. आता पुन्हा दुसरी बॅचसुद्धा मी अशाच पद्धतीने करून घेते. आणि इथे तुम्ही बघू शकता आपल्या सर्व पापड्या तयार झालेल्या आहेत. खूप छान सुंदर दिसत आहेत, रंगीबेरंगी. तुम्हाला जर का रंगाचा वापर करायचा नसेल तर प्लेन तुम्ही करू शकता. आता या पापड्या मी सुरुवातीला पंख्याखाली वाळवते आणि नंतर 4-5 दिवस आपल्याला उन्हात ठेवायचे. उन्हात ठेवल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता अगदी कडकडीत अशा आपल्या ह्या पापड्या वाळून तयार झालेल्या आहेत. आणि एक वाटी आपल्या साबुदाण्यापासून 28 पापड्या तयार झालेल्या आहेत. तर चला मग आता आपण हे तळून बघूया. या पापड्या तळण्यासाठी आपलं तेल कडक पाहिजे. कडकडीत तेल झाल्यानंतरच आपल्याला ह्या पापड्या तळून घ्यायच्या आहेत. तर आता इथे मी सुरुवातीला एक पापडी तळून बघते आणि तुम्ही इथे बघू शकता छान अशी इथं फुलायला लागली. आता बघा, आता अशा पद्धतीने थोडीशी प्रेस करायची आणि ह्याला छान असं तळून घ्यायचं आहे. बघा दुप्पट झालेली आहे आणि छान दोन्ही बाजूनी व्यवस्थित अशी तळून घ्यायची. आता ह्याच्यापेक्षा जास्त तळायची नाही, नाहीतर खालून करपू शकते. तर आता आपण काढून घेऊया. आणि इथे तुम्ही बघू शकता एक दाना दाना छान फुललेला आहे आणि अगदी पांढरा शुभ्र असा रंगसुद्धा आलेला आहे. तर अशाच पद्धतीने बाकीच्या सुद्धा आपण तळून घेऊया. आता एका वेळी मी 2 ते 3 तळून पाहते. बघा मस्त फुलतायत. अगदी हलका हलका आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. तर या सर्व पापड्या मी आता तळून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व पापड्या मस्त अशा फुलल्या आहेत आणि चविष्ट झालेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने या पापड्या करून बघा आणि याचा आस्वाद घ्या. हा वाळवणातील प्रकार तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.